ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. पुण्यामध्ये प्राध्यापक देव महाराजांना काही प्रश्न विचारत होते. तर महाराज देवांना म्हणाले, उघडा ग्रंथ. पण कोणता ग्रंथ, कोणते पान हे काहीच सांगितले नाही. देवांना कोडे पडले. मग त्यांनी हाताला येईल तो ग्रंथ उघडला आणि त्यातले कोणतेही एक पान उघडले. महाराज म्हणाले, आता वाचा. तर ते पान वाचून देव चकित झाले, कारण त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्या पानात सविस्तर दिली होती. केवढा हा अधिकार! एकदा महाराज पुण्यात एका भक्ताच्या घरी बसले होते. तर पोस्टमनने 13 पत्रे आणून भक्ताच्या हातात दिली. दूरदूरच्या विविध ठिकाणी उत्सव चालले होते आणि त्या उत्सवात महाराज हजर होते असा उल्लेख प्रत्येक पत्रात होता. पत्रे वाचून दाखवली तर सगळे थक्क झाले, पण महाराज मात्र हसत होते. त्या 13 ठिकाणी असून पुण्यातही महाराज आहेतच याची प्रचिती भक्तांना आली. मुंबईचा एक गरीब गृहस्थ महाराजांचा भक्त होता. महाराज त्याच्याकडे जायचे. त्याने खूप पैसे मिळवण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा महाराजांनी त्याला खूप समजावले, पैशाच्या मागे लागू नकोस. पण त्याचा पैशाचा मोह सुटेना. तेव्हा महाराजांनी त्याला तसा आशीर्वाद दिला. त्याची परिस्थिती बदलली. तो मुंबईचा मोठा व्यापारी झाला. पण महाराजांचे त्याच्या घरी जाणे मात्र बंद झाले. एकदा जादूगार रघुवीर रशियात मॉस्को शहरात गेले होते. तिथे त्यांना शंकर महाराज भेटले. कडक हिवाळा होता. सगळीकडे बर्फ पडत होता. लोक कोटावर कोट घालून फिरत होते. पण महाराज मात्र साध्या वेशात सगळ्या शहरभर फिरत होते. शिवाय मॉस्कोतले सगळे लोक पण महाराजांना ओळखत होते. पुण्यात महाराजांचे माने नावाचे एक भक्त होते. महाराज म्हणाले, मानेंचे तिकीट फाटले आहे, त्यांना टीव्हीवर आणले पाहिजे. तर चेहरे आणि मुखवटे या सदरात मानेंची मुलाखत झाली. पुढे काही दिवसांनी मानेंनी इहलोक सोडला, कारण त्यांचे तिकीट फाटले होते ना. महाराज एकदा काही भक्तांना घेऊन टांग्यात बसले. टांगेवाल्याचा उदास चेहरा बघून महाराज म्हणाले, 13 आकडा लाव. टांगेवाल्याने तसे केल्यावर त्याला भरपूर पैसे मिळाले. इतर भक्तांनीही 13 आकडा लावला, पण त्यांना मात्र पैसे मिळाले नाहीत. महाराज म्हणाले, तुम्हाला कशाला हवे आहेत पैसे? त्या टांगेवाल्याची बायको आजारी आहे, त्याला पैशाची अत्यंत गरज आहे, म्हणून मी त्याला पैसे दिले.
मद्रासमध्ये चेट्टियार नावाचे एक उद्योगपती राहत होते. त्यांच्या घरी महाराज जात असत. दर्शनासाठी प्रचंड गर्दी जमली होती. तर बागेत एक सर्प निघाला. महाराजांना समजले. महाराजांनी झाडाजवळ जाऊन मोठ्याने मधुर शीळ घातली. सर्पराज सळसळ करत आला आणि महाराजांच्या पायाला विळखा घातला. महाराजांनी त्याला हातात घेतले. नंतर त्याने महाराजांच्या गळ्याला विळखा घालून डोक्यावर फणा काढला आणि डोलू लागला. लोक घाबरून स्तब्ध झाले. महाराजांनी अरण्यात जाऊन एका झाडाखाली त्या नागास सोडले आणि सांगितले, निष्कारण कोणाला चावू नकोस. त्याने फणा काढून होकार दिला. महाराजांच्या चरणावर फणा टेकवून नमस्कार केला आणि सर्प झाडात गेला. झाडात जाऊन त्याने शीळ वाजवली. महाराजांच्या शिळेला दिलेले ते उत्तर होते. सर्पाने ओळखले होते महाराज कोण आहेत ते. पशु, पक्षी, झाडे महाराजांना ओळखत होते, पण काही अज्ञानी माणसं मात्र महाराजांना झिडकारत असत. असो योग त्यांचा. एकदा मुंबईच्या तात्या सहस्त्रबुद्धेंना महाराजांनी गिरनारला नेले. 3 दिवस इथे थांब, सकाळ संध्याकाळ चहा घे, दुपारी मूठभर शेंगदाणे खा, असे सांगून महाराज गेले. पुढे 3 महिन्यांनी महाराज आले. नंतर महाराज त्यांना वर घेऊन गेले. तिथे एक प्रचंड शिळा होती. ती त्यांनी तात्यांना काढायला सांगितली. ती सरकवल्यावर आत एक विस्तीर्ण गुहा दिसली. गुहेत दोघेही आत गेले. महाराज तात्यांना म्हणाले, तू काही बोलू नकोस. तात्या पुढे आणि महाराज मागे असे चालले. पुढे उच्चासनावर एक सत्पुरुष बसलेले दिसले. त्यांनी तात्यांना विचारले, तू कोण, इथे कसा काय आलास? तात्या गप्प राहिले. मागे महाराज दिसल्यावर ते महात्मा महाराजांना म्हणाले, मागे 175 वर्षापूर्वी आपले हिमालयात दर्शन झाले होते, त्याच्यावर आजच भेटलात महाराज. ते ऐकून तात्या मात्र चकित झाले. अशा या महाराजांच्या अतर्क्य आणि अनाकलनीय लीला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.